पांडुरंगदादा पाटील तसेच मदनभाऊ दहातोंडे व जिल्हाध्यक्ष घाटाखालील अमरभाऊ पाटील यांच्या नेतृत्वात इथं आयोजित केलेले आहेत. या संभाजी ब्रिगेडने ज्या मागण्या घेतलेल्या तसेच अशा अनेक मागण्या आहेत. या मागण्यांसाठी या तिन्ही आमच्या ताकदवर नेतृत्वाखाली आम्ही.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा. अरे असा कसा भेटत नाही? शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. अरे या सरकारचं करायचं काय? अरे अदानीचे तळवे चाटणाऱ्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे.
संभाजी ब्रिगेडच्या वतीने शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले चटणी भाकर आंदोलन. बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेडच्या वतीने शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी चटणी भाकर खाऊन आंदोलन करण्यात आले. सरकारने जाहीरनाम्यामध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे त्वरित सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, मागील वर्षाचे मंजूर केलेले हक्काचे रखडलेले पीक विम्याची तात्काळ खात्यात रक्कम जमा करण्यात यावी, तसेच रखडलेले फळबाग, ठिबक, तुषार, विहीर, गोठे व इतर योजनांचे अनुदान तात्काळ जमा करण्यात यावे, या व इतर मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेडच्या वतीने चटणी भाकर खाऊन आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार निदर्शने करत जिल्हा अधिकारी कार्यालय परिसर हा दणाणून सोडला होता.
आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आम्ही शासनाने किंवा सरकारमध्ये बसलेल्या पक्षांनी निवडणूक काळामध्ये आम्हाला जी आश्वासने दिलेली होती ती आज सरकारमध्ये बसल्यानंतर, सत्ता स्थापन झाल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू.
जिल्हा कार्याध्यक्ष पांडुरंग पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व कार्यकर्ते या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
त्याचबरोबर मागील वर्षी जे तत्कालीन कृषी मंत्री महोदय होते यांनी बुलढाणा जिल्ह्याची सेपरेट प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्या ठिकाणी सांगितलं होतं की आम्ही एकतीस ऑगस्टपर्यंत सर संपूर्ण शेतकऱ्यांचे प-, वी पीक विमे जे आहेत ते मंजूर होतील. त्याचबरोबर शेतकऱ्याचे जे इतर योजनांचे रखडलेले अनुदान आहेत त्याचसोबत स-, सरकारने आता एक नवीन सावळा गोंधळ शेतकऱ्यासमोर उभा केलेला आहे. तो म्हणजे असा की ई पीक पाहणी ही सॅटेलाइट बेस करी केली. मग सॅटेलाइट बेस ई पीक पाहणीमध्ये शेतकऱ्याचं शेत जर इथे असेल तर ती एक एक दोन दोन किलोमीटरवर जाऊन शेतकऱ्याची ई पीक पाहणी त्या ठिकाणी होत आहे. मग आता आमच्या शेतकऱ्याने म्हणजे आमच्या बाप बापजाद्याने किंवा आजापंजाने जे वावर कसलं त्या वावरात सोडून आम्ही दुसऱ्यासोबत भांडणं घ्यायचे काय की आमचं शेत आता ते आहे म्हणून, हा प्रश्न आमच्या शेतकऱ्यासमोर उभा राहिलेला आहे. अशा बऱ्याच समस्या या सरकारने आमच्या समोर उभ्या केलेल्या आहेत. त्याचा प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आज आम्ही एक जानेवारीला वर्षाची सुरुवात म्हणून ही सबंध देश हा जग हे आज उत्सव मनवतो, परंतु आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसून रस्त्यावर चटणी भाकरी खातोय, कारण रस्त्यावर चटणी भाकरी खाण्याची वेळ या सरकारने आमच्यावर शेतकऱ्यावर आणलेली आहे. जगाचा जो पोशिंदा आहे त्याला या भाकरी खाण्याची वेळ रस्त्यावर बसून आणलेली आहे. त्यामुळे आज या ठिकाणी आम्ही प्रतिकात्मक आंदोलन त्या ठिकाणी करत आहोत.